मंडळी, आजचा विषय आहे सत्य सांगणाऱ्यांना, समाज हितासाठी लढणाऱ्यांना नेहमीच समाजाने नाकारलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी भारतीय महिलांच्या अधिकारासाठी Hindu Code Bill आणलं. या कायद्यामुळे महिलांना वारसा हक्क, घटस्फोट, पुनर्विवाह आणि संपत्तीवर हक्क मिळणार होता. पण काय झालं? तेव्हाच्या काही महिलांनीच या बिलाच्या विरोधात आंदोलन केलं. बाबासाहेबांनी महिलांच्या हक्कांसाठी लढा दिला, पण समाजाने त्यांनाच विरोध केला. शेवटी Hindu Code Bill मंजूर न झाल्याने त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आज भारतीय महिला शिक्षण, नोकरी, उद्योग, राजकारण या सर्व क्षेत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांमुळेच प्रगती करत आहेत. ही कहाणी फक्त बाबासाहेबांपुरती मर्यादित नाही. सावित्रीमाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी जेव्हा मुलींचे शिक्षण देण्याची शाळा सुरू केली तेव्हा लोक म्हणायचे, आमचा धर्म बुडवू नका. अंगावर शेण फेकलं जायचं, रस्त्यावर अपमान केला जायचा, पण त्यांनी मागं हटणं कधी शिकलं नाही. म्हणूनच आज भारतातील प्रत्येक शिकलेली महिला सावित्रीमाईंचं देणं आहे. याच धर्तीवर समाज जागृतीचं काम करणारे प्रबोधनकार ठाकरे, ज्यांनी अंधश्रद्धा, रूढी, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांचे सत्यशोधक विचार आजही काही मंडळींना पचत नाहीत. त्यांचं पुस्तक आजही वादग्रस्त ठरवलं जातं, काही ठिकाणी नाकारलं जातं. पण विचार करा, ज्यांनी समाजाचं भलं केलं त्यांच्याच विचारांना दाबण्याचा प्रयत्न आजही सुरू आहे. इतिहास पुन्हा पुन्हा आपल्याला एक गोष्ट शिकवतो, जे सत्य सांगतात त्यांना काळ नाकारतो, पण काळच शेवटी त्यांचं कौतुक करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले आणि प्रबोधनकार ठाकरे या तीन विचारधारांनी भारतीय समाजाला दिशा दिली. आज आपल्यावर जबाबदारी आहे त्यांचे विचार वाचवण्याची, समजण्याची आणि पुढे नेण्याची. मी Rajendra Zende, पाहत रहा थेट वार्ता. धन्यवाद.